मनसेनंतर आता आपण वंचितकडे वळूया. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांच्या सतत बदलत्या भूमिकांमुळे मविआसमोर मोठा पेच निर्माण झालाय. मविआकडून अनेकदा मैत्रीचा हात देऊन देखील आंबेडकर हात झटकत असल्याचं दिसतंय. त्यामुळे आता मविआ प्रकाश आंबेडकरांपासून वंचित राहणार का, जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून. मविआ प्रकाश आंबेडकरांपासून वंचित राहणार? मविआचा चार जागांचा प्रस्ताव वंचितला अमान्य. प्रकाश आंबेडकरांच्या मनात नेमकं काय? महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची युती होण्याची शक्यता मावळताना दिसते. शेवटच्या टप्प्यातील जागा वाटपाच्या बैठकीसाठी वंचितला निमंत्रण देण्यात आलेलं नाही. सोबतच संजय राऊतांनी केलेल्या सूचक वक्तव्यामुळे मविआ प्रकाश आंबेडकरांपासून वंचित राहणार असल्याची चिन्ह दिसत आहेत.
बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं, पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल. वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर, आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं, त्यांनी दिले, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या, हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता.
वंचितला मविआत सहभागी करून घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी कायमच आग्रही भूमिका घेतली होती. उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर एकत्र आल्यामुळे शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली, पण वंचित मविआमध्ये सहभागी होता होता लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. आता तर त्यांनी मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहित ठाकरे आणि पवारांवर विश्वास नसल्याचं सांगितलंय. एवढंच नाही तर काँग्रेसला सात जागांवर बिनशर्त पाठिंबा देण्याची तयारी वंचितनं दाखवली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना नेमकं काय साधायचंय असा प्रश्न मविआला देखील पडलाय.
संजय राऊत यांनी या वादाचा सरळ सरळ अर्थच एक प्रकारे सांगितलाय. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यातील युतीची शक्यता आता मावळत चालली आहे.
प्रकाश आंबेडकरांनी जागा वाटपाचे अनेक प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर ठेवले. वंचित आघाडी इंडिया आघाडीत सहभागी होण्यापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी ठाकरे गट आणि वंचित प्रत्येकी चोवीस चोवीस जागा लढवेल असा दावा केला होता. यानंतर वंचितची मविआत एंट्री होईल अशी चर्चा सुरू झाल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी चार पक्षांसाठी प्रत्येकी बारा जागांचा प्रस्ताव ठेवला. वंचितनं मविआकडे लोकसभेच्या सत्तावीस जागांची यादी देत या जागांवर लढण्याची इच्छा व्यक्त केली. अखेर मविआनं मौन कायम ठेवत वंचितला लोकसभेच्या चार जागांचा प्रस्ताव दिलाय.
वंचितमुळे जागा वाटप रखडल्याने आता महाविकास आघाडी वेगळ्या भूमिकेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीमधील तीनही पक्ष सुरुवातीला चर्चा करणार आणि त्यानंतरच शेवटी वंचितसोबत चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. मात्र येत्या काही दिवसात याबाबतचा निर्णय होईल आणि त्यानंतरच आंबेडकर हे महाविकास आघाडीपासून वंचित राहतात की नाही हे स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह गिरीश कांबळे, saam TV, Mumbai.